चला तर मुलांनो, आज आपण पाहूया एकशे एकचा घन कसा काढायचा. इथून मागे आपण अनेक द्विपदींचा घन कसा काढायचा हे आपण पाहिले. आता द्विपदीचा घन काढण्यासाठी एक सूत्र वापरले जाते. हे सूत्र मी इथे लिहिलेलं आहे. ए प्लस बीचा घन बरोबर एचा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन. ह्या सूत्राने आपल्याला कोणत्याही द्विपदीचा घन काढता येतो. आता एकशे एकची अशी फोड करायची ज्याचं आपल्याला ए अधिक बी या स्वरूपात गणित मिळालं पाहिजे. आता शंभर अधिक एक असं केलं तर आपल्याला उत्तर काढणं सोपं जातं, म्हणून शंभर अधिक एकचा घन या स्वरूपात आपण गणित लिहायचं आहे. मग ज्या ज्या ठिकाणी ए आहे त्या ठिकाणी शंभर वापरायचे आहे आणि ज्या ज्या ठिकाणी बी आहे त्या ठिकाणी एक वापरायचं आहे. आता व्हिडिओ शूटिंग दरम्यान थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे डायरेक्ट व्हिडिओ लिहिलेला आहे त्यावरच बनवत आहे. आता शंभर अधिक एकचा घन म्हणजेच काय, या सूत्रात आपण किमती टाकणार आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ए आहे त्या ठिकाणी आपल्याला शंभर वापरायचं आहे. मग एचा घन म्हणजेच शंभरचा घन अधिक तीन गुणिले ए वर्ग म्हणजे शंभरचा वर्ग गुणिले बी, बी म्हणजे एक अधिक तीन गुणिले ॲज it is लिहायचं आहे गुणिले ए म्हणजे शंभर आणि बी वर्ग म्हणजे एकचा वर्ग आणि बीचा घन म्हणजे एकचा घन. ह्या सूत्र ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आपण इथे किमती टाकलेल्या आहेत. मग शंभरचा घन कसं करायचा, शंभरला तीन वेळा गुणायचं, जे उत्तर येईल तो असेल शंभरचा घन, तो इथे आपण लिहिलेला आहे, घन आलेला आहे दहा लाख. तर अधिक तीन गुणिले शंभरचा वर्ग, शंभरचा वर्ग म्हणजे शंभरला दोनदा गुणणे त्याचा वर्ग आलेला आहे दहा हजार आणि गुणिले एक ॲज it is लिहायचं आहे. तीन गुणिले शंभर गुणिले एकचा वर्ग म्हणजे एक अधिक एकचा घन एक. आता बघा आपलं हे उत्तर आहे तसं लिहायचं आहे दहा लाख अधिक तीन गुणिले दहा हजार म्हणजे तीस हजार अधिक तीन गुणिले शंभर गुणिले एक यांचा गुणाकार आला आहे तीनशे अधिक एक ॲज it is लिहायचं आहे. आणि ह्या सगळ्यांची बेरीज तुम्ही एका कच्च्या पेजवर करा किंवा तोंडी केली तरीही सोपी आहे, पण चुकू नये म्हणून एका कच्च्या प पेपरवर एकक स्थानच्या अंकापासून सुरुवात करून बेरीज करा, बरोबरच येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.